हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Suvarna che jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत करत आहे. आणि आज आपण बनवतोय जुना पारंपरिक दिवाळीतला खास पदार्थ, तो म्हणजे अनारसा. आणि हा पदार्थ आता सध्या खूप जागेवरती लोकं विसरत चाललेली आहेत आणि मी लहानपणी खाल्लेला, त्यानंतर मी आज बनवते. हे बघा किती खुसखुशीत असा हा अनारसा बनलेला आहे, तोही अगदी कमी टायमामध्ये. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला मी अनारशाचं पीठ घेतलेलं आहे, अडीचशे ग्रामच्या आसपास आहे हे. आणि हे मी रेडीमेड घेतलेलं आहे. रेडीमेडसुद्धा अनारशाचं पीठ मिळतं, तर मी रेडीमेड घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता, एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा, आता याच्या मी सगळ्या गुठल्या व्यवस्थित मोडून घेतलेल्या आहेत आणि याला व्यवस्थित काय करते, हाताने मिक्स करून घेते. त्यानंतर काय करायचं, आपल्याला असं ठेचून घ्यायचं आहे याला व्यवस्थित. पाट्यावर सुद्धा मी तुम्ही ठेचून घेऊ शकता. आता काय करायचं, आपल्याला हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ नाही मळायचं आहे, थोडंसं मीडियममध्येच ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही अनारसा फ्राय करणार तर याला एकदम तेल कडकडीत गरम करा, नाहीतर मग तुमचा अनारसा व्यवस्थित होणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, थोडं थोडं पाणी लावून याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाणी ओतू नका अजिबात, फक्त हाताला लावून याला मळून घ्यायचं आहे. थोडासा याला मळायला उशीर लागतो, पण थोडेसे दिवाळीचे पदार्थ बनवताना पेशन्स ठेवायला पाहिजे, नाहीतर मग घाई केली तर पदार्थ व्यवस्थित बनणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे ना मी थोडं थोडं पाण्याचा वापर करते, जितपत आपल्याला जरूरत आहे तेवढं. ठीक आहे. तर आपल्या बघा जवळजवळ आता ना पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. असंच आपल्याला हवं आहे, ना जास्त पातळ आहे ना जास्त जाड आहे. तर आता मी थोडासा एक छोटासा गोळा घेतलेला आहे हातावरती आणि याला व्यवस्थित असं राऊंड करून घेतलंय आणि याला व्यवस्थित हाताने असं थापून घेते. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला कितपत मोठं किंवा छोटं बनवायचं आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही बनवू शकता. तर बघा, असं मी पातळ पातळ अनारसे बनवून घेते. आणि काय करायचं, मी ताटामध्ये ना थोडीशी खसखस ठेवलेली आहे आणि खसखस थोडीशी पसरवली हलकी हलकी, त्यावरती हा अनारसा ठेवून दिलेला आहे. म्हणजे अनारसाच्या एका बाजूला व्यवस्थित खसखस लागली जाईल आणि ज्या बाजूला खसखस लागते ती बाजू आपल्याला वरती करायची आहे आणि ज्या बाजूला खसखस नाही आहे ती बाजू खाली करायची आहे. आणि बघा, तेलामध्ये गरम गरम तेलामध्ये सोडायचं आहे. तर मी तेल कडकडीत गरम केलं आहे, त्यामध्ये अनारसे सोडलं आहे. आता बघा, तो फुगून एकदम मस्त वरती आलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं, तेल सोडून याला भाजायचं आहे आणि मग नंतर एकदम भाजत आला की मग आपल्याला पलटी करायचं. तोपर्यंत अजिबात याला पलटी करायचं नाही, नाहीतर मग हा तुटू शकतो.
असंच आणि मीडियम फ्लेममध्ये अजिबात फ्राय करायचं नाही. तेल आपल्याला एकदम मस्त गरम पाहिजे आणि अनारसा जेव्हा तुम्ही फ्राय करता तर तेलाचं टेम्परेचर एकदम लक्षपूर्वक ठेवा, कारण सुरुवातीला मी एक अनारसा मीडियम फ्लेमवरती फ्राय केलेला आणि तो अजिबात मस्त झाला नाही, एकदम तुटला, विरघळून गेला. हे बघा, त्याच्याचमुळे हे सगळं काळं झालेलं आहे. तर ती चूक तुम्ही करू नका. आता यांना मी काढून घेते पोह्यांवरती. पोह्यांवरती काढलं ना तर यामधलं एक्स्ट्रा सगळं जे तेल आहे ना ते पोह्यांमध्ये जातं आणि ते पोहे तुम्ही नंतर वापरू शकतात. ठीक आहे, आपले अनारसे तयार झालेले आहेत. आता बघा, मी एक तोडूनसुद्धा दाखवलं तुम्हाला किती मस्त दिसतोय. तर अशाच पारंपरिक पदार्थ बघण्यासाठी प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि अशाच रेसिपी बघत राहा.